नमस्कार, माझे नाव विनीता रोठे. लेखिका स्वप्ना मुळे यांच्या संमतीने त्यांच्या तृप्ती या कथेचे अभिवाचन मी येथे सादर करते. आजी, हे घे पटकन, चटका बसतोय मला, म्हणत चिमणीने आपल्या एवढ्याशा तळहातावर आणलेले गरम दोन भजे झेलत झेलत आजीच्या शॉलमधून आत टाकले आणि आजीने ते शॉल डोक्यावर घेत मुट्टू मुट्टू खाऊन घेतले. आजीचा मघाचा चेहरा आणि आताच्या चेहऱ्यात एकदम बदल जाणवला आणि हे सगळं बघितलेलं रमाबाई हसून म्हणाल्या, आजी, भज्यांनी औषधांचं काम केलं की काय? तिच्या या प्रश्नावर आजी म्हणाली, रमे, वीट आला आहे त्या कडूजहर औषधांचा आणि त्या मिळमिळीत जेवणाचा. जिभेला असं थोडंसं चमचमीत किंवा आवडीचं खावंसं वाटते ग, पण इथे तर काळजीच्या नावाखाली पार तोंड बंद केलं आहे माझं. बोललं तर राग येईन या लोकांना. आता 80 वर्षाची मी, मला यांच्या संसारात काही जागा नाही. एरवी अडगड होऊन जगते, मग खाऊन मेले मी तर बिघडलं कुठे? पण ही लोकं औषधं देऊन आणि ते आळणी अन्न खाऊ घालून बळजबरी जगवत ठेवत आहेत मला. त्यांचा अगदी जीव नाही असं नाही ग, पण 20 वर्षापूर्वी रक्तात साखर काय सापडली, सगळ्यांनी माझी पुरणपोळी बंद केली. अगं, मी चालून फिरून करत होते की सगळं मेंटेन, पण उगाच बाऊ करून सुनबाईंनी माझ्या गोडावर बंधनं घातली. आधी वाटलं काळजी आहे त्यांना, पण प्रत्येक वेळी नको नको त्रास होईल या भीतीने घास काढून घेतला. हळूहळू मी पण मान्य करत गेले, पण तिकडे भजे समोसे तळले की इकडे तोंडाला पाणी सुटतं ग. वासना वाईटच, पण माणूस जोडलाच आहे ना वासनेशी, मग कसं जमवायचं सगळं? बरं, माझ्याच घरात आहे का असं तर नाही, माझ्या मैत्रिणी तेच सांगतात. परवा त्या जोशींचा फोन आला होता. तिच्या नवऱ्याला आंब्याचं फार वेड. आंबा सीझन आला की रस्साशिवाय जेवण नव्हता करत. पण या 4 वर्षात पॅरालिसिसने अंथरुणावर पडला. मग सुनांनी मुलांनी काही आंबा खाऊ दिला नाही. तुम्हाला त्रास होईल म्हणे. बिचारा मरताना आंबा शब्द उच्चारतच गेला. मी म्हणते, दिला असता अर्धी वाटी रस तर काही बिघडलं असतं का? शेवटी हगणं मुतणं करायला माणूसच लावलाय ना. झाले असते 2 जुलाब जास्त, 2 हगीज जास्तीचे गेले असते, पण तृष्णा तर पूर्ण झाली असती ना. आणि अत्ती खाऊ नाही हे मलाही कळतंय ग, पण त्या चावट जिभेला कोणी सांगावं? बरं, खायचं काही खूप नसतं ग, उगाच त्या वासाने चाळवलेल्या भुकेला शमवायचं असतं बस. पण ही लोकं ती मऊ खिचडी आणून देतात ना, त्यावर लोणचं ना काही. आणि बाऊ एवढा तब्येत बिघडेल म्हणे. मला तर असा राग येतो ना. पण आता चिमणी आली ना कामी, मग मीही झाले आता लबाड. <laughs> म्हणत आजीनी आपलं बिनदाताचं बोळकं पसरवलं. आजी मग औषध घेऊन झोपली. रमाबाईंनी त्यांच्या अंगावरची शाल नीट केली. ते करताना रमाबाईला आठवले, मागच्या पौर्णिमेला घरात कुळाचार झाला होता. आजी आपल्याला म्हणत होती, रमा, पुरणाच्या पोळीचा तुकडा आणून दे ग चोरून. पण आपण नाही म्हणालो. सुनांना मागितलं तर सुनांनी लगेच कांगावा केला. लेकही अंगावर धावले. बिचारी आजी गप्प बसली. चिमणी नेमकी ट्रिपला गेली होती. हे सगळं पाहून रमा गहिवरली होती. दुसऱ्या दिवशी रमा छोट्याशा डबीत काहीतरी घेऊनच आली. आजीची खोली झाडेपर्यंत दार लावते म्हणाली आणि तिने आजीला पटकन डबीतून अर्धी पोळी आणि त्यावर तूप असं खायला दिलं. आजीचा आनंद गगनात मावेना. आजी एक एक घास डोळे बंद करून अगदी तृप्तपणे खात बसली होती. रमा हरखून गेली. दुसऱ्या दिवशी रमा आली तर सुनबाईंची तनतन सुरू होती. आजीला जरा दम धरायचं ना, केलं ना पातळ खराब. आजी अगदी अपराधी होऊन ऐकत होती. पण रमाने सावरलं, असू द्या मॅडम, मी आवरते सगळं, जा तुम्ही. आजीचे डोळे भरून आले. म्हणाली, माझ्या हावरटपणाचा तुला त्रासच ग रमे. रमा म्हणाली, आजी काही वाईट वाटून घेऊ नका, याचेच पैसे घेतो आम्ही, त्यात कसला आला त्रास. उद्या तुम्हाला आवडणारे मुगाचे लाडू आणते हा नक्की. आजी म्हणाली, आता आवड निवड अशी काही नाही ग, पण काय माहिती या जीवाला कशी ही अन्नाची तृष्णा लागते. फार नाही पण अगदी घासभर का होईना खावंसं वाटते. रमा, तू असे वयस्कर लोकांना सांभाळायचे काम करते म्हणून सांगते. जी आमच्यासारखी अगदी जाण्यासारखी आहेत ना, त्यांना खाण्यासाठी तरसू देऊ नकोस ग. या देहाचे खेळ कळत नाही कधी कधी, त्या वासनेत जीव अडकून बसतो ग. जा बाई, अंधार पडलाय, येऊ द्या. रमा निघाली. रात्री झोपेत आजी स्वप्नात आली. मुगाचा लाडू आणते म्हटली, याने सुद्धा जीव तृप्त झाला ग रमे. रमा दचकून उठली. पहाटेचे 5 वाजले होते. तेवढ्यात मोबाईलवर रिंग वाजली. आजीच्या घरून फोन. तिने पटकन उचलला. आजीची सुनबाई रडत बोलत होती. आजी गेल्या ग रमाबाई, जरा मदतीला या लवकर, म्हणत फोन ठेवला. रमाला गहीवरून आलं. रात्री ओट्यावर काचेच्या बरणीत बांधून ठेवलेले लाडू देखील रडत होते. जणू काही तृप्ती राहिली हे सांगत होते. पण स्वप्नातलं आजीचं वाक्य रमाला आठवलं. तृप्ती झाली ग रमे. हे सगळं आठवून रमाला अधिकच रडू फुटलं. धन्यवाद.